Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
महालक्ष्मी एक्स्प्रेसची बोगी वाढवण्याची रेल्वे प्रवासी संघटनेची मागणी. कोल्हापूर ते मुंबई धावणाऱ्या महालक्ष्मी एक्सप्रेसला जादा स्लीपर व जनरल बोगी जोडण्याची मागणी आहे. बारा महिने फुल्ल असलेल्या या गाडीला जनरल व स्लीपर बोगी अपुऱ्या असल्याने प्रवाशांची गैरसोय होत आहे. गेली पन्नास वर्षे कोल्हापूर ते मुंबई धावणारी महालक्ष्मी एक्सप्रेसच्या मध्य रेल्वेच्या पुणे विभागात अधिक उत्पन्न मिळवून देणाऱ्या गाडीच्या यादीत समावेश होतो. मुंबईतून कोल्हापुरात महालक्ष्मी एक्सप्रेस परत आल्यानंतर कोल्हापुरातून ही गाडी कोल्हापूर तिरुपती हरिप्रिया एक्सप्रेस म्हणून धावते. तिरुपतीहून परतीच्या प्रवासासाठी या गाडीचे तिकीट उपलब्ध होत नाही. चार महिने अगोदर आरक्षण करूनही प्रवासी आर एस सी व प्रतीक्षा यादीवर प्रवास करतात. आजही या गाडीची प्रतीक्षा यादी दोनशेवर आहे. तरीही रेल्वे प्रशासनाने महालक्ष्मी स्लीपर बोगी व जनरल बोगी वाढवाव्यात, अन्यथा रेल्वे प्रवासी संघटनेतर्फे आंदोलन करणार असल्याचे मध्य रेल्वे पुणे विभागीय सल्लागार समिती सदस्य किशोर बोरावत व रेल्वे प्रवासी सेनेचे संदीप शिंदे यांनी निवेदनात म्हटले आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.